नमस्कार पूर्णा नदी दुथडी भरून वाहत असल्याने बोरगाव सारवणी व बोरगाव बाजार या गावांचा संपर्क तुटला प्रतिनिधी सलीम शेख बोरगाव सारवणी सिल्लोड तालुक्यातील बोरगाव सारवणी येथील पूर्णा नदी दुथडी भरून वाहत असल्याने बोरगाव सारवणी व बोरगाव बाजार या गावांचा संपर्क तुटला आहे तेव्हा प्रशासनाने या दोन गावांचा विचार करून आमचा संपर्क तुटू नये म्हणून आम्हाला या नदीवर मोठा पूल बांधून द्यावा अशी मागणी दोन्ही गावातील नागरिकांनी केली आहे सिल्लोड तालुक्यातील एक मोठा वरिष्ठ व्यापारी वर्ग या गावात असून त्यांना व्यवसायासाठी ये जा करायला यामुळे त्रास होत आहे तसेच नदीच्या बाजूला उर्दू शाळा व जिल्हा परिषद मराठी शाळा असून हे शाळामध्ये पाणी शिरू लागले आहे त्यामुळे विद्यार्थ्यांनी आता बसायचे तरी कुठे आणि असे हा सवाल उपस्थित होत आहे शिवाय त्या विद्यार्थ्यांना देखील या पुलाची अत्यंत गरज आहे तरी प्रशासनाला गावकऱ्यांची अशी मागणी आहे की त्या पुलाला मोठे वरुंदीकरण करून देण्यात यावे व त्यासोबतच गावांमध्ये पाणी शिरू नये यासाठी योग्य त्या उपाययोजना कराव्यात जेणेकरून येणाऱ्या काळात या गावांना अडचण निर्माण होणार नाही जानते हैं आपका नाम सजानंद यादव आपका क्या कहना है इसके बारे में के बारे में। पूर्णा नदी को इतना पानी आ गया है कि पुर्णाव बाड़ी, गुरगाँव बाजार का सब संपर्क टूट गया है और लोगों ने बहुत ही सतर्क रहना चाहिए नदी के अंदर नहीं जाना चाहिए स्कूल में इसमें चारों तरफ पानी भर गया है और हमारा पुल भी बहुत छोटा है सब है। आप क्या मांगे इसके बारे में पुल हमारा पुल जरा पुल ऊंचा होना चाहिए लोगों को जाने आने को दिक्कत हो रही है आपका स्वागत है तारे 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 तार ये के में लेते, आ, भाई मेरा नाम है इरफान पठान बोरगा बोरगा बाजार बोरगा बाड़ी ये सब प्रकार से पूरा पुल के ऊपर से पुल नदी के जो पुल है पुल के ऊपर से पूरा पानी चला है जाना आना बहुत मुश्किल है सतर्क रहे सावधान रहे अपने अपने घरों में रहिए और ये जिला परिषद का स्कूल है इनामोल जो हाई स्कूल है ये बाजू में ये बच्चों के लिए इसकी भी बहुत तकलीफ जाती है इसकी भी कुछ जानकारी करें पानी घुस चुका है पूरे स्कूल में उसमें जिला परिषद स्कूल है और इनामुल और तो हाई स्कूल है हमारी मांग है कि हम आपको पुल बड़ा चाहिए और सुरक्षा भी चाहिए स्कूल के यहाँ से तो वहा तक का दो तीन किलोमीटर के कन्नड़ तालुक्यात अतिवृष्टि झाल्याने नुकसानीची पालकमंत्री नामदार अब्दुल सत्तार यांनी पाहणी करून प्रत्यक्ष आढावा घेतला युसुफ पठाण प्रतिनिधी मालेगाव पालकमंत्र्यांनी सिल्लोड तालुक्यातील भराडी बोरगाव बाजार बोरगाव सारवणे तर कन्नड तालुक्यातील नाचनवेल किशोर रामनगर साखरवेल वासडी महेगाव हस्ता पळशी खुर्द शिवारात बाधित भागाचा दौरा करून येथील नुकसानग्रस्तांशी संवाद साधत त्यांना धीर दिला तसेच झालेल्या नुकसानीचे तातडीने वस्तुनिष्ठ पंचनामे करण्याचे निर्देश नामदार अब्दुल सत्तार यांनी जिल्हा प्रशासनाला दिले याप्रसंगी जिल्हा बँकेचे चेअरमॅन अर्जुन पाटील गाडे शिवसेना जिल्हा प्रमुख भरतसिंग राजपूत सिल्लोड कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती केशवराव तायडे कन्नड शिवसेना तालुका प्रमुख केतन काजे अजित शेठ बागवान कन्नड गटविकास अधिकारी चंद्रहार ढोकणे यांच्यासह विविध विभागाचे अधिकारी उपस्थित होते